नमस्कार दर्शको, Newsmarathi24मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आजरा सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. श्री चाळोबादेव शेतकरी विकास आघाडीच्या वतीनं ही निवडणूक लढवली जात आहे. माझ्यासोबत आहेत आघाडीचे उमेदवार सुरेश सावंत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आता कारखान्याची निवडणूक आहे, चाळोबा शेतकरी विकास आघाडी असं पॅनेल निर्माण केलेलं आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
श्री चाळोबादेव शेतकरी विकास आघाडी या नावानं आमचे नेते अशोकअण्णा चराटी, त्याचबरोबर कारखान्याचे विद्यमान चेअरमन प्राध्यापक शिंत्रे सर, त्याचबरोबर शिंपी साहेब आणि गोकुळच्या संचालिका रेडेकर मॅडम यांच्या नेतृत्वाखाली सक्षम असं पॅनेल आणि शेतकरी संघटना शिवसेना यांच्यामार्फत हे पॅनल उभं आहे आणि ते पॅनेल शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठीच या निवडणूक रिंगणात उतरलेलं आहे.
आता या निवडणुकीच्या निमित्तानं विरोधक तुमच्या पॅनेल प्रमुखांवर बेछूट आरोप करत आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जे आरोप करणारे आहेत ते सुद्धा काय म्हणजे धुतल्या तांदळासारखे नाहीत, कारण त्यांची जर प्रकरणं बघितला, एक विद्यमान संचालक जो 20 वर्षे या आमच्या भागाचं नेतृत्व करतो आहे, त्यांनी या भागामध्ये काय काय भानगडी केलेल्या आहेत ते सर्व मतदार बंधू भगिनींना माहिती आहे. त्यांनी काय माया जमवली, काय केलं, त्यांची शेती किती आहे, ऊस किती घालतो आहे आणि आज रोजी तो किती लाखाचा कोटीचा मालक आहे ते सगळ्यांना माहिती आहे आणि कुणाच्या कशावर आहे. त्यामुळं त्यांनी कुणाच्या आमच्या नेत्यांच्यावर बोलायचा त्यांचा काही नैतिक अधिकार नाही आहे, कारण त्यांच्याही भानगडी इतक्या आहेत की लोकांना म्हणजे तालुक्याला, संपूर्ण तालुक्याला म्हणण्यापेक्षा जिल्ह्याला माहिती आहे. जे आरोप करतात आमच्या नेत्यांच्यावर, अशोकअण्णांच्यावरती असेल किंवा शिंत्रे सरांच्यावरती असेल, तर त्यांनी जे काय केलं आहे, आता आमच्या नेत्यांनी परवा आमच्या शिंत्रे सरांच्यावरती गाडीचा वापर इतका केला असं म्हणजे आरोप केला, पण ते पुराव्यानिशी आमच्या शिंत्रे सरांनी ते जाहीर केलेलं आहे. एका वर्षामध्ये त्यांनी किती गाडी चालवली विरोधकांनी आणि चेअरमन असताना, आणि शिंत्रे सर चेअरमन असताना 2 वर्षामध्ये किती गाडी, हे पुराव्यानिशी सादर केलेलं आहे. त्यामुळे हे खोटं बोलायचं आणि नेटानं बोलायचं हा उद्योग हा विरोधकांचा चालू आहे.
या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही सभासदांना आता काय आवाहन कराल?
सभासदांना आम्ही एवढंच आवाहन करतो आहे, ज्या माणसानं 3000 सभासदांचे सभासदत्व रद्द करण्यासाठी कोर्टामध्ये धाव घेऊन ते पाप केलेलं आहे, म्हणजे ज्या सभासदांना त्यांचा हक्क मिळायला पाहिजे होता त्यांचा हक्क जो त्यांनी हिरावून घेतलेला आहे तो हक्क हिरावून घेतला आहे, तर आता मतदार त्यांचा संचालकपदाचा हक्क हिरावून घेतल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच मी सांगतो या निमित्तानं.
मी आता आमच्या तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना एवढंच आवाहन करतो आहे की येणाऱ्या 17 तारखेला आमचं आघाडीचं चिन्ह आहे कबशी, या कबशीसमोर प्रचंड बहुमताने शिक्का मारून आमच्या पूर्ण पॅनेलला विजयी करावं असं आवाहन करतो.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की सभासदांनी कबशी या चिन्हासमोर शिक्के मारून उमेदवारांना विजयी करावा असं आवाहन येथील उमेदवारांनी केले. Newsmarathi24साठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.